आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज नवी दिल्ली रेल्वे स्थानकाला भेट देत नव्यानं सुरू झालेल्या यात्री सुविधा केंद्राची पाहणी केली. या केंद्रामुळे रेल्वे स्थानक परिसरातली गर्दी कमी होऊन प्रवासही सुकर व्हायला मदत होईल, असं ते म्हणाले. इथं पुरवलेल्या सुविधा आणखी शहात्तर रेल्वे स्थानकांवर उपलब्ध करण्यात येतील, असं वैष्णव यांनी सांगितलं. लोकनायक जयप्रकाश नारायण आणि भारतरत्न नानाजी देशमुख यांच्या जयंतीनिमित्त मान्यवरांनी त्यांना आदरांजली अर्पण केली आहे. लोकशाही मूल्य, नागरी स्वातंत्र्य आणि लोकांचं सबलीकरण यासाठी वचनबद्ध राहिलेले जयप्रकाश नारायण हे द्रष्टे नेते होते, अशा शब्दात उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनी आदरांजली वाहिली आहे. तर नानाजी देशमुख यांच्या निस्वार्थी सेवेच्या तत्वांनी सर्वांना प्रामाणिक आणि समर्पित भावनेनं देशसेवा करण्यासाठी प्रेरणा मिळाल्याचं राधाकृष्णन यांनी म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनीही लोकनायक जयप्रकाश नारायण आणि भारतरत्न नानाजी देशमुख यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याचं स्मरण केलंय. आजचा काळ हा कृत्रिम बुद्धिमत्तेचा अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा आहे आणि या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून समाजात साक्षरता आणि समता निर्माण होऊ शकते, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. ते एच पी आणि इंटेल यांच्या संयुक्त विद्यमानं मेहबूब स्टुडिओ बांद्रा इथं आयोजित एच पी ड्रीम अनलॉक्ड या उत्सवाच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. भारत आणि वेस्ट इंडिज दरम्यान नवी दिल्लीत सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या दुसऱ्या दिवशी भारतानं आपला पहिला डाव पाच बाद पाचशे अठरा धावसंख्येवर घोषित केला. दिवसअखेर वेस्ट इंडिजच्या संघानं संघानं चार गड्यांच्या मोबदल्यात एकशे चाळीस धावा केल्या. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून आयोजित खासदार सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीसच्या आयोजन स्थळाचं भूमिपूजन उद्या रविवारी सकाळी अकरा वाजता ईश्वर देशमुख शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या पटांगणावर होणार आहे. हा सोहळा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते संपन्न होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.